हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी एक खूप जास्त हताश झाल्यासारखी आहे, निराश झाल्यासारखी आहे. कारण की त्यांना असं वाटत आहे अचानकच की आपण कुठेतरी दिशाहीन झालो आहोत. इतक्या दिवस आपण जे काही कार्य केलं ते अतिशय उत्साहाने केलं, पॉझिटिव्हिटीने केलं आणि आपल्याला कुठेतरी एक अपेक्षा होती की काहीतरी सकारात्मक चेंजेस आपल्या जीवनामध्ये घडून येतील, परंतु तसं काहीही येथे घडताना दिसत नाही. आणि त्यामुळे आजची कलेक्टिव्हची एनर्जी येथे खूप जास्त हताश, निराश आणि उदास झाल्याची दिसून येत आहे. मे बी काही क्राईंग एनर्जीज पण आहेत, असू शकतं काही जे पीपल्स आहेत ते खूप जास्त रडत आहेत, देवाला विचारत आहेत, देवा तुला आम्हाला द्यायचंच नव्हतं तर आम्हाला असे स्वप्न दाखवलेच का, अशा प्रकारची एक एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि इतक्या दिवस एवढं उत्साहाने केलं, सगळ्या गोष्टी केल्या, वाट पाहिली, धीर धरला, पण तरी सुद्धा परमेश्वराने पदरामध्ये अद्यापपर्यंत काहीही टाकले नाही. तर हे सगळे जे काही प्रयत्न केले ते सर्व वाया गेले का? तर आणि इतक्या दिवस आम्ही जे काही करत होतो, आता परमेश्वराला नेमकं आमच्याकडून काय अपेक्षा आहे, आम्ही काय करायला पाहिजे? आम्ही सगळंच तर करतोय, सगळं कार्यही करतोय, पॉझिटिव्हही राहतोय, कष्टही घेतोय, प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही झुंजत आहोत, सध्या संघर्ष करत आहोत की ती गोष्ट आमच्या जीवनामध्ये यावी, परंतु तसं काही घडत नाहीये आणि तशी काही घडण्याचे अद्यापर्यंत चान्सेसही दिसत नाही. जरी आतून असं वाटत असेल की नाही होणार आहे आणि एक पॉझिटिव्हिटी सुद्धा वाटत असली तरी सुद्धा काही प्रत्यक्षात दिसत नसल्यामुळे, थ्री डी लाईफमध्ये काहीही बदल घडत नसल्यामुळे येथे कुठेतरी जी एनर्जी आहे कुठेतरी फ्रस्ट्रेटेड झालेली दिसून येत आहे. आणि कलेक्टिव्हची भावना अशी आहे की आतापर्यंत जे काही आपल्याला वाटत होतं ती सगळी एनर्जी आपण एवढी वाया घालवली आहे, तर ती जी घड गोष्ट आहे ती कुठेतरी येते, तर जी गोष्ट आपली आहे, जी आपल्याला पाहिजे आहे ती आपल्यापासून कुठेतरी येथे दूर निघून जाताना दिसून येत आहे. मे बी असंही वाटत आहे की आपण एखाद्या मृगजळामागे तर पळत नव्हतो इतक्या दिवस आणि परमेश्वराला आपल्याला द्यायचंच नव्हतं, तर मग कशासाठी हे दाखवलं आपल्याला, हे स्वप्न तरी आपल्या जीवनामध्ये कशासाठी आणलं, या बाबतीत खूप जास्त एक विचारणा ते परमेश्वराला करत आहेत. तर असू शकतं हे एखाद्या तुमच्या जॉबशी रिलेटेड असेल किंवा तुमचं बिझनेसच्या रिलेटेड असेल किंवा तुमचं जे एखादं नातं असेल त्या संदर्भातही ही एनर्जी येथे दिसून येत आहे. कारण की खूप जास्त एक हताश आणि उदास झालेले हे सगळे जे पीपल्स आहेत. तर पाहूया आपण त्यांना डिवाइन काय गाईड करतंय अँड काही मेसेजेस आपण युनिव्हर्स थ्रूही घेऊया. तर जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊ. एनर्जी चेक यासाठी असतं की पुढील जी रीडिंग करणार आहे मी ती तुम्हाला रेझोनेट व्हावी यासाठी. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय महादेव, जय Mahadev. My ancestor spirit guides, Archangel Michael please guide me, Archangel Michael please guide me, Archangel Michael please guide me. ओम नमः शिवाय. तर पाहूया आपण सुरुवातीला तुमची एनर्जी चेक करून घेऊया. तुम्ही थोडंसं मेडिटेट करा तोपर्यंत. Last okay, so many messages. Okay, ठीक आहे, घेऊया आपण. तर दिसून येते येथे आपल्याला की खूप जास्त एक दुःखी एनर्जी आहे. मे बी असू शकतं फायनान्सच्या बाबतीमध्ये येथे खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत. जे काही तुमच्या जीवनामध्ये सध्या स्थिती चालू आहे त्यामध्ये आर्थिक अडचणी खूप आहेत, कर्जाचे डोंगर आहेत दिसून येत आहे आणि एक दुःखी हताश झालेली सुद्धा तुम्ही दिसून येत आहे. मे बी he energy एखाद्या नात्यासंदर्भातही दिसून येत आहे. मे बी खूप जास्त बर्डनयुक्त हे नातं आहे किंवा जे काही सध्याची सिच्युएशन आहे ते खूप जास्त एक स्वतःलाच कुठेतरी येथे स्वतःचाच शत्रू झाल्यासारखं वाटत आहे आणि अतिशय एक निराश झालेले आहात तुम्ही की हे सर्व कसं काय होणार या बाबतीत खूप जास्त परमेश्वराला प्रश्न करत आहात आणि हेही विचारत आहात की मी आता काय करू, मला काही समजत नाहीये. तर तुमची जी एनर्जी आहे ती खूप जास्त येथे निराश झालेली दिसून येत आहे आणि खूप जास्त एक दिसून येत आहे सेवन ऑफ सॉर्ड आहे. तर काहीतरी संघर्ष सतत जीवनामध्ये चालू असतो, आंतरिक किंवा बाह्य जगातही सतत काही ना काहीतरी संघर्ष चालू असतो. एखादा जॉबचे रिलेटेड तुम्ही प्रश्न करत आहात परमेश्वराला, तसेच एखादं जे नातं आहे त्यामध्ये तुम्ही खूप जास्त एनर्जी घालवलेली आहे. वर्ष दीड वर्ष दोन वर्ष झाले असतील, खूप जास्त एनर्जी घालवलेली आहे. आध्यात्मिक क्षेत्रातही कार्य केलेलं आहे. तसेच जे तुमचं फॅमिली लाईफ आहे आणि तुमचं जे कार्यक्षेत्र आहे तेथेही खूप जास्त येथे अडचणी दिसून येत आहेत. तर तुमची एनर्जी जी आहे ती एम्प्रेसची आहे, कारण की तुम्हाला खूप जास्त एक जीवनामध्ये काहीतरी खूप जास्त नवीन करायचं होतं आणि सगळ्यांसाठी करायचं होतं, कारण की तुम्ही बॉर्नली म्हणजे जन्मतःच एक एम्प्रेस आहात. सो सतत सर्वांची काळजी घेत असतात, सतत सर्वांसाठी काही ना काहीतरी करण्याची तुमची उमेद असते, तसेच समाजासाठी कार्य करण्यासाठीही तुमची येथे इच्छा तुम्ही परमेश्वराजवळ व्यक्त केली. परंतु डिवाइनने तुम्हाला त्या गोष्टींपासून अद्यापपर्यंत वंचित ठेवलेलं आहे. तर द फूलचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते, तुम्ही परमेश्वराला म्हणत आहात की आमच्या जीवनामध्ये नवीन सुरुवात कधी होणार आहे आणि आम्ही किती दिवस आता ह्या एनर्जीमध्ये राहायचं, कारण की आम्ही वाट पाहून पाहून आता कंटाळलेलो आहोत. खूप जास्त बोलावंसं वाटतं तुम्हाला, व्यक्त व्हावंसं वाटतं. मे बी एखादं रिलेशनशिप आहे तेथेही तुम्हाला वाटतं की काहीतरी कम्युनिकेशन व्हायला पाहिजे, काहीतरी बोलणं व्हायला पाहिजे, पण येथे कुठेही कोणीही रिस्पॉन्स देताना दिसून येत नाही आहे. आणि त्यामुळे ही जी एनर्जी आहे एक खूप जास्त दिसून येते, संतापलेली सुद्धा दिसून येत आहे. मे बी असू शकतं की तुम्ही परमेश्वरावरच रागावलेले येथे दिसून येत आहे, परमेश्वरालाच म्हणत आहात की आता बस झाला, आम्ही खूप जास्त एफर्ट्स घेतलेले आहेत, आम्ही आता काय करायचं राहिलेलं आहे, शेवटी आम्ही आम्हाला तुला द्यायचंच नव्हतं तर हे स्वप्न दाखवण्याची तरी काय गरज होती, ह्या मृगजळाच्या पाठीमागे आम्हाला लावण्याची तरी काय गरज होती, शेवटी जे काही करतो तो परमेश्वरच करतो, मग तूच आम्हाला हे स्वप्न दाखवलेस आणि तूच आता आम्हाला याच्यापासून किती दिवस आणखीन वंचित ठेवणार आहे, कारण की भरपूर दिवस झालेत आम्ही याच्यामध्ये खूप जास्त एक स्ट्रगल करत आहोत, एक खूप जास्त विचार करत आहोत. पैशाच्या संदर्भातही खूप जास्त अडचणी आहेत जीवनामध्ये, सध्याची जी परिस्थिती आहे ते ते थोड्या थोड्या पैशांसाठी सुद्धा खूप जास्त येथे संघर्ष करावा लागत आहे आणि कार्यही खूप जास्त करावं लागत आहे. त्या बाबतीत जितकं आम्ही कार्य करतो त्या बाबतीमध्ये म्हणजे तितका आम्हाला परतावा मिळत येथे नाही आहे. आम्ही खूप जास्त कार्य करतोय आणि त्याचा म्हणजे आम्ही शंभर टक्के कार्य केलं तर त्याचा परतावा आम्हाला पन्नास टक्के सुद्धा येथे मिळताना दिसून येत नाही. तर किती दिवस हे असं चालणार आहे, अशी तुमची एनर्जी आहे. आणि संतापलेले सुद्धा आहात तुम्ही. सध्याची जी परिस्थिती आहे ती तुम्हाला नकोशी वाटत आहे, असं वाटतंय की हे सगळं सोडून कुठेतरी निघून गेलेलंच बरं राहील. आणि परमेश्वराला बॉटमची एनर्जी आहे, खूप जास्त जजमेंट मागत आहात, कारण की दिसून येतं ही जी फॅमिली आहे ती परमेश्वराला काहीतरी मागत आहे की आमचं नातं तरी सुधरवू दे, आमच्या वैवाहिक जीवनातही खूप जास्त अडचणी आहेत, तसेच ज्यांची लव्ह रिलेशनशिप आहे त्याच्यामध्ये येथे कुठेही चेंजेस होताना दिसून येत नाही आहे, साधं कम्युनिकेशन सुद्धा होताना दिसून येत नाही आहे. स्वतःलाच येथे कुठेतरी सबोटॉज केल्यासारखे आहात तुम्ही, एनर्जी तशी आहे because जीवनामध्ये खूप जास्त आर्थिक संकट आहेत, खूप जास्त फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, तसेच सगळ्याच बाजूने तुम्ही खचलेले आहात. कारण की आपल्याला माहिती आहे संकट आली तर एका बाजूने ते येत नाही, तर सगळ्या बाजूने ते आपल्याला घेरतात, अशा प्रकारची एनर्जी आहे. आणि हा जो व्यक्ती आहे थोड्या थोड्या गोष्टींसाठी सुद्धा येथे संघर्ष करताना दिसून येत आहे. दिसून येते टेन ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. तर इतर लोकही आता विचार विचारत आहेत, बोलत आहेत की कधीपर्यंत तुझ्या जीवनामध्ये काही चेंजेस होतील का नाही, तर असेही लोकही विचारतात. आपल्याला माहिती आहे जेव्हा आपल्या जीवनामध्ये सगळं चांगलं चालू असतं तेव्हा आपल्याला कोणीही येऊन विचारत नाही, परंतु आपल्या जीवनामध्ये जेव्हा चांगलं चालू नसतं तेव्हा मात्र लोक नक्की येऊन विचारतात की तुझं लग्न कधी होणार आहे, तुला जॉब कधी लागणार आहे, तुझ्या नात्याचं काय झालं, तुझे मित्र सुद्धा, तुमचे मित्र वगैरे जे मंडळी असते ते सुद्धा एकमेकांमध्ये विचार करते, बघा याचा अजून इतके दिवस झाले अजून लग्न नाही झाले, बघा याचा अजून इतके दिवस झाले जॉब नाही मिळाला, बघा याच्या नातेसंबंधामध्ये जी काही होती, मुलगी होती मुलगा होता ते दूर निघून गेले, अशा प्रकारचे बोलणं सुद्धा लोक येथे करताना दिसून येत आहे. आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त एक फ्रस्ट्रेशनच्या एनर्जीमध्ये आहात आणि परमेश्वराला जजमेंट मागत आहात. तसेच काहीतरी कम्युनिकेशनही तुम्ही परमेश्वराला मागत आहात. तर कार्ड रिव्हर्स आहे तर नक्कीच काही बोलणं तुमचं होत नाहीये. तर बघूया आपण डिवाइन तुम्हाला काय गाईड करतोय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पाहू आपण तुम्हाला डिवाइन काय गाईड करतोय. Okay, divine please guide me. Okay, ठीक आहे. ओके, तर दिसून येतंय कार्ड्स आपल्याला मिळालेले आहेत. तर ज्या काही बाबतीमध्ये तुम्ही विचार करत आहात त्या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे की फोर ऑफ सॉर्ड्स म्हणजे जे काही तुम्ही विचार करत आहात ते सध्या थांबवा, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमधून बाहेर या आणि मेडिटेशनमध्ये जाण्यासाठी तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. जरी तुम्ही मेडिटेशन करत असाल, ध्यानधारणा करत असाल तरी सुद्धा इतर लोक जे काही बोलत आहेत त्याकडे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, लक्ष देऊ नका. तुमच्या अंतर्मनाचा आवाज तुम्हाला इथे ऐकण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे. खूप जास्त तुम्ही विचार करत आहात, ओव्हर थिंकच्या एनर्जीमध्ये आहात, तर सध्या काहीही निर्णय घेऊ नका. कुठल्याही बाबतीमध्ये लगेच आपलं मन जे असतं ते आपल्याला लगेच सांगतं की आता तू निर्णय घे, ह्या ह्या निष्कर्षापर्यंत पोहोच. म्हणजे रिझल्ट पाहिजे असतो मनाला, एक तर चांगला नाही तर वाईट. म्हणजे चांगला मिळाला तर हॅपी व्हायचं आणि वाईट मिळाला तर रडत बसायचं, अशा प्रकारची मनाची अवस्था असते. परंतु येथे डिवाइन गाईड करत आहे तुम्हाला मनाचं नाही ऐकता तुमच्या आत्म्याचा आवाज ऐकायचा आहे. तुमचा आत्मा तुम्हाला काय सांगतो याकडे डिवाइन गाईड करत आहे. तर येथे नक्कीच तुमची जी एनर्जी आहे ती तुम्ही हर्मिट मोडमध्ये गेलेले आहात आणि डिवाइनची ही एनर्जी आहे की सध्या जे जो काही सोल शॉक तुम्हाला मिळालेला आहे, जो काही तुमच्या मनामध्ये एक dark night of the soul म्हणतो आपण त्याला, एक खूप जास्त स्वतःला सबोटॅज झाल्यासारखं, उद्ध्वस्त झाल्यासारखं तुम्हाला वाटत आहे, कारण की तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. तर ही सध्या आत्म्याची एक प्रोसेस आहे, त्याच्यातून नंतर एक खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस सुद्धा येताना दिसून येत आहे. Because card आहे स्ट्रेंथचं, तर स्ट्रेंथचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय की तुमच्याकडे ती स्ट्रेंथ आहे, ती परमेश्वराने तुम्हाला दिली आहे, म्हणून तुमच्या जीवनामध्ये एवढे सगळे प्रॉब्लेम्स सध्या चालू आहे. आपल्याला माहिती आहे परमेश्वर त्या जेवढं आपल्याला सहन होतंय तेवढंच दुःख देतो, त्याच्या पलीकडे दुःख देऊ शकत नाही, कारण की आपली क्षमता काय आहे हे फक्त परमेश्वराला माहिती आहे आणि आपल्यामध्ये भरपूर क्षमता आहे. ते दिसून येतंय की ही जी महिला आहे ती वाघाचे सुद्धा येथे सिंहाचे सुद्धा दात मोजताना दिसून येत आहे. तसेच खूप जास्त प्रेमाने ती त्या सिंहाला जे आहे ती ट्रेन करताना येथे दिसून येत आहे, कारण की तिच्याकडे तेवढा इमोशनल बॅलन्स आहे तिच्याकडे, म्हणजे एवढी ती फुलफिल आहे त्या बाबतीमध्ये, स्ट्रॉंग आहे, तिच्यामध्ये ती स्ट्रेंथ आहे की तिच्याकडे जी भावनिक बुद्धिमत्ता आहे ती खूप जास्त आहे आणि त्यामुळे ती इतरांना नक्कीच कंट्रोल करू शकते आणि तिच्या जीवनात येणारे जे हे संकट आहेत अशा प्रकारचे त्यांनाही ती नक्कीच कंट्रोल करू शकते. तर येथे दिसून येतं इन्फिनिटीचं साईन आहे. इन्फिनाइट म्हणजे अनंत क्षमता, ब्रह्मांडाची क्षमता. तर येथे नक्कीच युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे, जे काही होणार आहे ते तुमच्या चांगल्यासाठी होणार आहे आणि ते आता लवकरच होत आहे. म्हणजे जवळपास ते गोष्टी घडलेल्या आहेत, परंतु अजूनपर्यंत त्या आपल्याला थ्री डी मध्ये दिसल्या नाही, त्यामुळे आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. परंतु परमेश्वराचा प्लॅन खूप जास्त वेगळा आहे, त्याच्याकडे आपल्याला थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. कारण की आपल्याला देवही सांगतो की सध्या तुला जर नाही मिळालं तर त्याच्यामध्ये हताश होऊ नको, निराश तर हताश होऊ नको, निराश होऊ नको, कारण की तुझ्यासाठी एक खूप मोठा प्लॅन युनिव्हर्सने आखलेला आहे आणि त्यामध्ये तुला विश्वासाने पुढे जायचं आहे. इथपर्यंतचा रस्ता संकटाचा होता, संघर्षाचा होता, दुःखाचा होता, परंतु यानंतरचं जे पायवाट आहे, जी रस्ता आहे तो तुझ्यासाठी अतिशय पॉझिटिव्ह असणार आहे आणि पॉझिटिव्हिटीकडेच तुला डिवाइन घेऊन जात आहे. सो सध्याची एनर्जी जरी खूप जास्त एक दिशाहीन वाटत असली तरी सुद्धा एक दिशा मिळताना दिसून येत आहे. नाईट ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आहे आणि हा व्यक्ती जो आहे तो एका दिशेला धावताना दिसून येत आहे आणि तो पुढे धावताना दिसून येत आहे. तर नक्कीच भविष्यामध्ये तुमच्या जो काही आत्ताचा प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये त्यामध्ये एक वेग येताना दिसून येत आहे. स्पीडली आता काही गोष्टी वर्क होणार आहेत. तर आपण ज्या काही गोष्टीचं मॅनिफेस्टेशन करत होतो एवढ्या दिवस, आपल्याला माहिती आहे टू टूचं पोर्टल चालू आहे. आफ्टर बावीस दोन दोन हजार पंचवीसच्या नंतर नक्कीच काहीतरी खूप जास्त चेंजेस होणार आहेत. तर आपण ज्या काही गोष्टीविषयी मागत होतो तर त्याविषयी सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या स्पीडली वर्क होत आहे. म्हणजे इथे डिवाइन आपल्याला गाईड करत आहे, वेगाने त्या गोष्टी पूर्ण होत आहेत. फक्त आता थोडे दिवस राहिलेत, तर त्यामध्ये तुला खूप जास्त संयम ठेवण्याचा गरज आहे. कारण की आपल्याला माहिती आहे एखादी गोष्ट पूर्ण होत होत आली, थोडंसं राहिलं का मग आपल्याला जास्त खूप जास्त टेन्शन येतं, असं वाटतं होईल का नाही होईल का. म्हणजे इतक्या दिवस आपण पेपर दिलेला असतो, परीक्षा दिलेली असते आणि नेमकं रिझल्टच्या आधी जेव्हा थोडे दिवस राहिलेले असतात त्या वेळेस आपल्याला खूप जास्त एक धाकधूक आपल्या मनामध्ये सुरू होते की माहिती नाही आता काय होईल, माहिती नाही आता काय होईल, मी पास होईल का नाही, मी नापास होईल वाटते बहुतेक, अशी म्हणजे सिलेक्शन होईल का नाही, अशा प्रकारची सुद्धा आपली भावना असते. आणि आता सध्या तसंच होत आहे असं तरी मला येथे जाणवत आहे. म्हणजे डिवाइन तसं आपल्याला इथे गाईड करत आहे, कारण की आता स्पीडली गोष्टी वर्क होणार आहेत. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. I accept it, मी सर्व स्वीकारलंय किंवा I claim it म्हणून सुद्धा तुम्हाला येथे क्लेम करायचं आहे, कारण दिसून येते भविष्याची एनर्जी तुमच्यासाठी खूप जास्त ऑप्शन्स घेऊन येत आहे. बट येथे हा जो निगेटिव्ह मॅन आहे तो आपल्या भावनांना येथे प्रदर्शित करतो, जेथे आपल्या सध्याच्या भावना ज्या आहेत त्या येथे निगेटिव्ह झालेल्या दिसून येत आहेत. <coughs> तर पेज ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे, तर दिसून येते आपल्याला की ही जी व्यक्ती आहे ती भविष्यासाठी खूप जास्त तयार आहे आणि काही लोकांचं सहकार्य सुद्धा मिळताना येथे दिसून येत आहे. तर हा जो पक्ष्यांचा थवा आहे म्हणजे अनेक लोक तुमच्यासारखे यामध्ये आहेत, तुम्ही एकटे नाही आहात, यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तर पॉझिटिव्ह चेंजेस नक्की तुमच्या जीवनामध्ये घडून येणार आहेत, त्यासाठी तुम्हाला डिवाइन प्रिपेअर राहण्यासाठी येथे खूप जास्त गाईड करत आहे. प्रिपेअर राहा, तयार राहा, तुमच्यासाठी गोष्टी येत आहेत, त्यासाठी तुम्हाला येथे डिवाइन स्पीडली कार्य करत आहे. युनिवर्स तुमच्या सोबत आहे, कारण की स्ट्रेंथ तुम्हाला मिळालेली आहे. तर तुम्ही नक्कीच हे सर्व पॉझिटिव्हली घ्या ज्या काही गोष्टी घडत आहेत, because बॉटमची एनर्जी सक्सेसची आहे. तर इतक्या दिवस वाट पाहिली, आता थोडे दिवस राहिले आहेत तुमचे, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की successful energy after six month तुमच्यापर्यंत नक्की येणार आहे. हा जो विजयाचा मुकुट आहे याच्यावरती घोड्यावरती बसून तुम्ही हा मुकुट घालताना दिसत आहात, म्हणजे याचा अर्थ आफ्टर सिक्स मंथ, सहा महिन्यानंतर ज्या काही गोष्टीची तुम्ही कल्पना करत आहात ते प्रत्यक्षात उतरताना येथे दिसून येत आहे. तर तुम्हाला आता हताश नाही व्हायचंय, निराश नाही व्हायचंय, because भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे अँड आफ्टर सक्सेस तुम्ही सेलिब्रेशन <laughs> करताना सुद्धा येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमचं रिलेशनशिप सक्सेस झाल्याच्या नंतर, तुम्हाला जॉब मिळाल्याच्या नंतर, इंटरव्ह्यू तुमचा सक्सेसफुल झाल्याच्या नंतर तुम्ही पार्टी करताना सुद्धा येथे दिसून येत आहे. तर तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचा आहे.
तसेच जे तुमच्या घरामध्ये मोठे कोणी आहेत, figure, father figure, mother figure कोणीही असतील तुमच्या जीवनामध्ये, तुमचे गुरु असतील, वडीलधारी लोक असतील, कुणी असं सन्माननीय व्यक्ती असेल तर त्यांचं नक्कीच तुम्हाला गायडन्स घेण्याची गरज आहे. तसेच तुम्ही माझ्याकडूनही गायडन्स घेऊ शकता. पर्सनल रीडिंगसाठी तुम्ही रीडिंग बुक करू शकता. तर नक्कीच काउन्सिलिंग ज्यांना हवं आहे त्यांनी सुद्धा काउन्सिलिंगसाठी मला WhatsApp कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर भविष्याची एनर्जी तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. मेडिटेशन, ध्यान करा, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्यातच जो परमात्मा आहे तो वास करतो, आपल्यातच अंतरात्मा जो आहे तो परमात्म्याच्या स्वरूपात, देवाच्या स्वरूपात आपल्या शरीरातच तो बसलेला असतो. सो या गोष्टीकडे आपल्याला नक्की लक्ष द्यायचं आहे. शिवोहम शिवोहमचा जाप करा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस घडताना दिसून येत आहे. तर आपल्याला माहिती आहे हे सगळे मनाचे खेळ आहेत आणि आपलं मनच जे आहे ते आपल्याला नेहमी भटकवत असतं, दिशाहीन करत असतं, आपल्याला चुकीचा सल्लाही देत असतं. कारण की मनाला नक्की नेहमी कुठेतरी पोहोचायचं असतं, एकतर चांगल्या ठिकाणी जाऊ नाही तर वाईट ठिकाणी जाऊ, पण मनाला एक रिझल्ट पाहिजे असतो, पटकन पाहिजे असतो. म्हणजे मन धैर्यवान नाहीये, मनाला धीर नाहीये. आपल्याला माहिती आहे की आपल्याला साईबाबांनी शिकवलेलं आहे की श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर प्रत्येक गोष्ट आपल्यापर्यंत येते. आणि मी संध्याकाळी मेडिटेशन करत होते तेव्हाही मला साईबाबांचंच चित्र दिसलं आणि एक त्यांचा जो संदेश आहे श्रद्धा आणि सबुरीचा तो आपल्याला येथे देण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. तर आपलं मन जे आहे ते खूप जास्त आपल्याला भटकवतं, तर या मनाचं नका ऐकू. आता इतक्या दिवस तुम्ही वाट पाहिलेली आहे तर आणखीन थोडे दिवस तुम्हाला येथे सिक्स मंथपर्यंत डिवाइन गाईड करत आहे, तुम्हाला वाट पाहण्याची गरज आहे. तर ना पापम ना पुण्यम ना सौख्यम ना दुःखम चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. तर आपल्यातच शिव आहे, आपल्यात आत्मा जो आहे तो नेहमी आपल्याला पॉझिटिव्हलीच गाईड करत असतो, कारण की तो एक शुद्ध चैतन्य स्वरूप आहे. तर त्या आत्म्याचं नक्की ऐका, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना इथे दिसून येत आहे. तर ते स्वीकार करा. ह्या भौतिक जगतात ज्या काही गोष्टी घडतात त्या मायामोहाशी निगडीत आहेत, सो त्याकडे आपल्याला खूप जास्त लक्ष द्यायचं नाही. So thank you so much. ही होती तुमची रिडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना Personal reading हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करा. सो ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की इथे कमेंट करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने करा, I accept it म्हणून करा किंवा I claim it म्हणून सुद्धा तुम्ही येथे कमेंट करू शकता. Thank you universe, thank you God अशी ही कमेंट तुम्ही करू शकता. So thank you so much.